मध्ये सर्व प्रमुख नेत्यांनी ने जे प्रश्न मांडले त्याच्यावरती अधिक माहिती घेण्यासाठी विचार करण्यासाठी निवडणूक आयोगाला वेळ हवाय चर्चा अपूर्ण आहे उद्या पुन्हा एकदा एकत्र एक भेटण्यासाठी म्हणजे दोन्ही आयुक्त आयोग राज्य आणि केंद्र हे एकत्रित या शिष्टमंडळाला भेटणार आहेत म्हणजे चर्चा किती गांभीर्यानं झाली खोलवर झाली आपल्याला कळलं असेल देखिए बात ऐसी है आज महाराष्ट्र के प्रमुख नेता जैसे कि शरद पवार जी उद्धव ठाकरे जी राज ठाकरे जी बाला साहेब थोराज जी जयंत पाटिल जी सुभाष लांडे भारतीय कम्युनिस्ट पार्टी के अजित नवले मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी मुंबई कांग्रेस के अध्यक्ष वर्षा गायकवाड़ रईस शेख समाजवादी पार्टी ऑल पार्टी डेलीगेशन आज महाराष्ट्र के मुख्य निवणक अधिकारी चोकलिंगम साहब से मिलने गए थे और बाद में राज्य निवडक आयोग जो है उनके दिनेश वाघमारी जो कमिश्नर है उनके साथ हमारा और एक डेलीगेशन गया लंबी बातचीत हुई लेकिन बातचीत अधूरी रही बातचीत कल वापस शुरू होगी कल यही डेलीगेशन फिर एक बार दिनेश वाघमारे जी और चोकलिंगम जी एक साथ बैठेंगे और हमारी बात सुनेंगे और जो आज प्रश्न हमने उपस्थित की है उस बारे में कल वो जवाब देंगे तो कल हम वापस आपसे मिलेंगे और आपको अवगत किया जाएगा कि कल कितना बजे हमको डेलीगेशन के साथ मिलना है भारतीय जनता पक्षा न सुधा या शिष्टमंडला सहभागी वाव कारण निवणुका निष्पक्ष पारदर्शक पद्धति ने ही गरज है जसं तृणमूल काँग्रेस जिथे राज्य बंगाल बंगालमध्ये तिथे भारतीय जनता पक्षाचे लोक निवडणूक आयोगाला भेटून हीच मागणी करतायत केरळमध्ये भारतीय जनता पक्ष हीच मागणी करत आहे कर्नाटकमध्ये भारतीय जनता पक्ष हीच मागणी करते आहे त्याच मागणीसाठी आम्ही सुद्धा निवडणूक आयोगाला भेटत असताना भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा आमच्याबरोबर राहावं ही आमची भूमिका आहे ही राजकीय डेलिगेशन नाही आहे धिस इज नॉट पॉलिटिकल डेलिगेशन आम्ही सगळे एकत्र आहोत देशाचं संविधान आणि लोकशाही यानुसार निवडणुका व्हाव्यात आणि पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात ही सगळ्यांची गरज आहे सगळे वरिष्ठ नेते उद्या असतील हर्षवर्धन सकपाळ आज बाळासाहेब थोरात हे ज्येष्ठ नेते आहेत केंद्रीय काँग्रेस नेतृत्वानं ज्यांची नेमणूक केली या डेलिगेशनमध्ये ते या शिष्टमंडळामध्ये आहेत माझं त्या संदर्भात काँग्रेस नेत्यांशी चर्चा झाली होती धन्यवाद खबर असतं की तिची एक व्यवस्था केलेली आहे चहा असता प्लीज घेऊन जाऊ आपण